हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. अहो, आपला लाईफ, आपलं जीवन बघितलं की किती छोटं आहे. तुम्ही निसर्गातले सूर्य चंद्र बघा, तारे बघा, झाडं बघा, मग आपण अगदी एक बिंदू आहे त्याच्यासमोर. खूप छोटा आहे. फक्त छोटाच नाही आहे, शाश्वती पण नाही आहे त्याची. पण ह्याची आपल्याला जाणीव आहे का? आज आपण आहोत, अहो पुढच्या क्षणाला आपण असणार का नाही काहीही माहीत नाही. म्हणून म्हणतात life is short and unpredictable. Unpredictable म्हणजे उद्याचं आपण सांगू शकत नाही कुठलीही गोष्ट किंवा उद्या काय घडते, कुठे भूकंप होईल, कोरोनासारखा काही आजार होईल, काही मानवनिर्मितीचे दंगे होतील, काहीच सांगू शकत नाही. म्हणून म्हणतात बघा, आजचा दिवस आहे हा आपला आहे. आजचा दिवस हा आपला आहे, आपले हातात आहे. त्यामुळे आपण काय करायला पाहिजे, मी आपल्याला एक 7-8 टिप्स देणार आहे. आपण सर्वांनी ह्या रोज फॉलो करूया. हे बघा, आपलं आयुष्य एकदम छोटं आहे, त्यामुळे आपल्याला काय शिकायचं आहे, काय करायचं आहे त्याच्यावर आपण आपली वेळ घालवायला पाहिजे. अहो, वेळ प्रत्येकाला दिवसाला 24 तासच असतात, पण काही लोक कितीतरी करतात आणि काही लोकांना आपल्याला वाटते नाही वेळच नाही आहे, कुठे काय करायचं. त्यामुळे आपल्याकडचा वेळ हा आपण योग्य प्रकारे वापरायचा. का म्हणजे वेळ निघून गेलेली वेळ परत येत नाही. अहो, पैसा आपण खर्च केला तरी परत मिळवू शकतो, पण गेलेली वेळ, सपोज माझं आयुष्य आहे 80-90 काही, गेलेले दिवस तेवढेच ना कमी झालेच का नाही. त्यामुळे वेळ एकदा निघून गेलेली परत येत नाही. त्यामुळे जे काही आपल्याला शिकायचं आहे, करायचं आहे, त्याच्यात आपण वेळ घालवायला पाहिजे. उगीच वेळ वाया घालवू नये. आणि मी म्हटल्यासारखा आपलं हे life short आहे. मग ज्यांना आपण ज्यांच्यावर प्रेम करतो त्यांना आपण तर प्रेम दाखवूया किंवा आपलं कोणी काही काम केलं की thank you म्हणूया. का म्हणजे उद्या मी thank you म्हणायला राहणार का नाही माहीत नाही. त्यामुळे काही आपल्या भावना एक्सप्रेस करायच्या असल्या तर त्या आत्ताच एक्सप्रेस करायला पाहिजे. पुढचं झालं, आपली शांतता आपण प्रोटेक्ट करून ठेवायला पाहिजे. कोणी काही म्हटलं म्हणून लगेच त्याच्यावर रागवायचं, आर्ग्युमेंट्स करायच्या कशाला, सोडून द्यायचं. एवढं काही आपल्यावर त्याचा इफेक्ट नाही म्हटलं का नाही, सोडून द्यायचा. अहो, मी बघितलंय, कोणी असं बघितलं तर माझ्याकडे का असं बघतो? अहो, तो तुझ्याकडे असं बघतो, तुला कसं कळलं? तू पण त्याच्याकडे बघितल्यावर ना. तुम्ही बघूच नका त्याच्याकडे, इग्नोर करा. त्यामुळे इग्नोर करायला शिका. प्रत्येक गोष्टीसाठी आर्ग्युमेंट करायचं, भांडायचं नको. जिथे गरज नाही तिथे जस्ट इग्नोर करा. आणि पुढचं महत्त्वाचं पॉईंट आहे हे चौथा, आपले आरोग्याची, आपले शरीराची काळजी आपण घ्यायला पाहिजे. म्हणजे काय? चांगलं अन्न खायचं, आहार विहार असेल, एक्सरसाइज असेल, भरपूर पाणी पिणं असेल किंवा तुमचं मेडिटेशन म्हणा, काही म्हणजे आपलं आरोग्य चांगलं राहायला, आपला देह, आपली ही बॉडी व्यवस्थित राहायला आपण काय करायला पाहिजे, तर सगळं लगेच आपण करायला चालू करायचं. म्हणजे चांगलं अन्न खायचं, सारखं जंक फूड खाणं चांगलं का? नाही. सारखं स्क्रीन बघणं चांगलं का? नाही, डोळ्याला चांगलं नाही. म्हणजे काही करायचं तुम्ही लिमिटमध्ये खावा. जंक फूडसुद्धा मी बिलकुल खाऊ नका म्हणत नाही आहे, कधी तर खावा, पण सारखं तच खात राहिलं की आपल्या शरीराचं काय होईल? किंवा जे लोक ड्रिंक्स वगैरे घेतात काय होईल? शरीराची चाळण बनते. असं होऊ नये म्हणून आपले शरीराची, आपले देहाची, आपले आरोग्याची आपण काळजी घ्यायला पाहिजे. व्यवस्थितपणे झोपायला पाहिजे. झोप पण खूप महत्त्वाचं आहे. 7 ते 8 तास झोप ही पाहिजे. ह्याच्याकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे. आणि जे काही आपण कन्झ्युम करतो, म्हणजे आपण खर्च करतो, त्याच्यापेक्षा जास्त आपण क्रिएट करायला पाहिजे.
बघा, create more than what you consume. जे आपण खर्च करतो त्याच्यापेक्षा जास्त कायम मिळवायला पाहिजे, हे लक्षात ठेवा. नाही ते ओके पोटापुरतं मिळवतो, नाही, आजचं करताना उद्यासाठी थोडं किंवा कुठल्याही प्रसंगाला आपल्याला त्या दिवशी करता आलं नाही ते पाहिजे ना. हा आपण विचार कायम ठेवायला पाहिजे. म्हणून आज उपाशी राहायचं नाहीये, आज व्यवस्थित उपभोग घ्या, पण फक्त आजचे पुरतंच मिळवू नका. आज तुम्हाला खर्च आहे त्याच्यापेक्षा थोडं जास्त मिळवायला पाहिजे आणि तर पुढे कधी आपल्याला लागेल तेवढेसाठी ठेवायला पाहिजे. आणि रोजचं आपण जीवन जगत असताना ज्या गोष्टी आपल्याला आनंदी ठेवतात, आपले चेहऱ्यावर हास्य आणतात, आपल्याला सुख देतात, ह्या गोष्टींची जराशी मनात कल्पना करत जावा, हॅपी राहावा आणि ज्या गोष्टी तुम्हाला आनंद देतात त्या गोष्टी परत तुम्ही करू शकता. आणि आजचेसाठी जगायचं तरी आहेच, मी म्हटलं live for today but create for tomorrow as well. आज मी जगत असताना उद्यासाठी पण मी क्रिएट करत असते. फॉर एक्झाम्पल, विद्यार्थी आज जगतात, आज अभ्यास करतात, आज ते केलेला अभ्यास उद्याला त्यांना उपयोगाला पडणार आहे. त्यामुळे आजच्यासाठी आपण जगतो ठीक आहे, पण उद्यासाठी सुद्धा थोडंसं थोडंसं एमर्जन्सी म्हणून हां त्याच्यासाठी पण क्रिएट करून ठेवायला पाहिजे. आणि सगळ्या गोष्टी काही आपल्या हातात नाही, आपल्या कंट्रोलमध्ये नाही आहेत. खरंच आपल्या कंट्रोलमध्ये नाही आहेत सगळ्या गोष्टी. जे आपल्या कंट्रोलमध्ये आहे तो आपण व्यवस्थित कंट्रोलमध्ये आणायचं, व्यवस्थित बघायचं, सगळं करायचं. आणि जे आपले कंट्रोलमध्ये नाही त्याला आपण देवावर सोडून द्यायचं. म्हणून आपला कशावर तर विश्वास पाहिजे असं मला वाटते. देवावर म्हणा, निसर्गावर म्हणा, तुमचे कोणी तुमचे आवडीचे तुमचे गुरु असतील, कोणी असेल, पण ह्याच्यावर आपल्याला जरासा विश्वास पाहिजे. म्हणजे कसं, ओके, मला हे करता आलं नाही ना, हा देव आहे, देव बघून घेतो, देव जे करतो तर योग्य तो करतो. हा आपल्याला विश्वास असला का नाही, आपल्याला कशाची काळजी वाटत नाही. आणि गॉड फिअरिंग नेचर आपलं असलं की काय, कुठलाही चुकीचं करताना आपण विचार करतो, नाही हा हे केलं की गॉड मे पनिश मी, त्यामुळे हे करायचं नाही. त्यामुळे हा विश्वास आपला योग्यता करण्याकडे नेतो आणि आपलं हे योग्य करणं आपल्याला व्यवस्थितपणे ठेवते आणि आपण हॅपी राहतो, त्याच्यामुळे आनंदी राहतो. त्यामुळे एवढ्या आपलं जाणलं का नाही, आपलं हे छोटंसं आयुष्य आहे तर आपण खूप आनंदी सुखी ठेवू शकतो. आणि कोणावरही बघा त्यांना असं केलं असं असं ग्रज ठेवू नका, माफ करायला शिका. स्वतःकडनं काही चूक झाली तरी ती माफ करा, लोकालाही माफ करत जावा. म्हणजे आपले डोक्यात नको तर काही राहत नाही. एवढं आपण फॉलो केलं का नाही, आपण खूप सुखी आणि आनंदी राहतो आणि ह्याच्यामुळे आपलं आरोग्यसुद्धा चांगलं राहते. बघा तर करून. Have a good day.